ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजकरांचा महापालिकेच्या निकृष्ट रस्ते कामाविरोधात ठिय्या आंदोलन, तात्पुरती मलमपट्टी नव्हे तर दर्जेदार पॅचवर्क हवंच. महाराणा प्रताप चौक ते लक्ष्मी मार्केट या किल्ला भागातील रस्त्यावरील खड्डे आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भरून काढण्यासाठी महापालिकेकडे माती मिश्रित मुरुम टाकण्याचं काम सुरू होतं. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे व तात्पुरते असल्याचे सांगून मिरजकर नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं.
नागरिकांचे म्हणणे आहे की कॉन्ट्रॅक्टरला तीन वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावरील खड्डे पडल्यास पॅचवर्क करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे तात्पुरती मलमपट्टी न करता दर्जेदार पॅचवर्क केलंच पाहिजे, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. विजयराव शिंदे, चंद्रकांत मैंगुरे, तानाजी भोसले, शकीरा जमादार, सादिक पठाण, आकाश चव्हाण, अनिकेत माने, मुसा समडोळे, दत्ता गिजगे, आकाश अतनीकर, ईश्वर जनवाडे, दिलीप नाईक आदींनी आंदोलनात सहभाग घेतला. नागरिकांनी रस्त्यावर ठिय्या देत काम बंद पाडले आणि महापालिका प्रशासनाला इशारा दिला की दर्जेदार रस्ते कामे न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज मिरजकर जनतेच्या वतीनं जे मिरजेमध्ये जे गणपतीच्या काळामध्ये जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेनं केलेलं म्हणलं तर ते अवघड ठरणार नाही. कारण मुर्मीकरण जिथं जिथं डबरे पडलेले आहेत मोठमोठे तिथं मुर्मीकरण करतो आणि डबरे मुजवतो असं म्हणणाऱ्या महापालिकेनं सरस माती टाकून एक पाऊस पडला की मुरुम आणि माती एकच असल्यासारखं त्यांनी दाखवण्याचं काम या महापालिकेने केलेलं आहे. म्हणून आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेके ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत. कारण काम कामाचे काम जर बघितलं फक्त पैशाच्या दृष्टिकोनातून नुसतं पैसे खायचं काम महापालिका करताय. ठेकेदाराला हाताशी धरून ही जी माती टाकलेली आहे, आतापर्यंत वर्षामध्ये चार वेळा माती टाकली तरी पण ते आहे तसं रस्ता दिसतोय, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे, हे महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही इथं जमलेलो आहे.
समिती क्रमांक चार कार्यक्षेत्रामध्ये महापालिके महापालिकेकडून मुर्मीकरण चालू होता. ते मुर्मीकरण ते माती हे जरा मुर मलबा जास्त प्रमाणात असल्यामुळे नाही काय ते कार्यकर्त्यांच्या विरोधानुसार ते आता थोडे काढून घेण्यात आलं आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार जसं पॅचवर्क करायला येतील आपण येत्या येत्या दोन दिवसात त्याप्रमाणे पॅचवर्क करून घेण्याची कृपा करतो.
गणपतीच्या आत हे एक मिनिट
येत्या दोन त्या पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त होता म्हणून त्यामुळे आम्ही फक्त मुर्मीकरण करायचं ते ठीक मान्य केलं होतं आणि आम्ही वरिष्ठांचे आदेश घेऊन ते पॅचवर्क करायला काम करून घेऊ.
पॅचवर्क करा वरिष्ठ.
त्या काल काय डांबरीकरण टिकून राहणार नाही या दृष्टिकोनात आपण मुर्मीकरण करून पॅचवर्क घेत होतो.
आता बालगंधर्व समोर.
ते काम चालू होतं, ते काम केलेलं आहे. आता जिथं आता काम करायचं आहे की नाही तर बी बी एम हॉटेल तिथे चालू आहे की नाही तिथं काम काम करून घेऊ.
दोन दिवसात.